RAJGURUNAGAR परिसरात अत्याचार झालेल्या पीडित अल्पवयीन मुलीचा मृतदेह अखेर पाचव्या दिवशी फुगलेल्या अवस्थेत राजगुरुनगर येथील भीमा नदी पात्रात पाण्यावर तरंगताना मिळून आला. शनिवारी दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान एनडीआरएफच्या पथकासह पोलीस यंत्रणा हताश होऊन माघारी फिरण्याच्या तयारीत असताना पीडितेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना मिळून आला. लग्न समारंभात जेवण बनवण्यासाठी गेलेल्या सव्वीस वर्षीय नराधम आचार्यानं संबंधित सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर जबरदस्ती केली. त्याची माहिती मुलीनं घरी दिल्यावर पोलिसात तक्रारही देण्यात आली. मात्र या प्रकरणात मानसिक त्रासाला सामोरं जावं लागल्यानं तिनं टोकाचं पाऊल उचललं. पावसाच्या पाण्यानं गढूळ होऊन वाहणाऱ्या भीमा नदीच्या प्रवाहात गेले चार दिवस अल्पवयीन मुलीचा शोध सुरू होता. राजगुरुनगर जवळच्या चांडोली गावातील अल्पवयीन युवतीची ही करुण कहाणी आहे. यातील आचारी आरोपीला khed पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. मात्र तीन दिवस शोध घेऊनही तिचा शोध लागलेला नव्हता. एनडीआरएफच्या पथकाकडून तिचा शोध सुरू असताना अखेर पाचव्या दिवशी या मुलीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना केदारेश्वर बंधाऱ्यात मिळालाय. केदारेश्वर बंधाऱ्याच्या खालील बाजूकडे जलपर्णीच्या विळख्यातून गेली दोन दिवस एनडीआरएफचे अठरा जवान संपूर्ण जलपर्णीत बोटी फिरवून शोध घेत होते. राखीव पोलीस दलाची तुकडी देखील येथे तैनात करण्यात आली होती. अखेर तिचा मृतदेह मिळून आलाय. मृतदेह मिळालेली चांडोली तालुका khed येथील सतरा वर्षीय पीडित तरुणी ही निमगाव खंडोबा तालुका khed येथील मंगल कार्यालयात दिनांक अठरा मे रोजी काम करण्यासाठी गेली होती आणि त्या दिवशी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास काम करत असताना मंगल कार्यालयाच्या स्वच्छतागृहात ओळखीचा गैरफायदा घेत आरोपी सचिन पांडे वयवर्ष सव्वीस राहणार जालना, सध्या राहणार चांडोली तालुका khed याने पाशवी बलात्कार केला होता. khed पोलीस स्टेशनमध्ये पीडितेच्या चुलत बहिणीने दिलेल्या फिर्यादीवरून सचिन पांडे यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी त्याला अटक केली असून दिनांक सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी त्याला मिळाली आहे. अत्याचारानंतर संबंधित तरुणीला मानसिक त्रासालाही सामोरं जावं लागलं, त्यामुळे ती घरातून निघून गेली होती. गेल्या चार दिवसांपासून ती बेपत्ता होती. भीमा नदीवरील केदारेश्वर बंधाऱ्याच्या जवळ तिची ओढणी आणि चप्पल सापडल्यानं नदीपात्रात तिचा शोध घेतला जात होता. तेवीस आणि चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एनडीआरएफनं पाण्यात कॅमेरे सोडून शोध घेतला, तर पोलीस यंत्रणेनं परिसरातील सीसीटीव्हीद्वारे आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने चार दिवस शोध घेतला. शनिवारी चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान वरिष्ठ पोलीस आणि अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांसह त्यांचे अठरा जवान केदारेश्वर बंधाऱ्याच्या परिसरात शोध घेत असताना राजगुरुनगर शहराच्या बाजूकडे बंधाऱ्याखाली कडेला तिचा मृतदेह पाण्यावर तरंगत असलेला मिळून आला. एनडीआरएफच्या जवानांकडून तिचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आलाय. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांडोली ग्राम